चला, गुड मॉर्निंग. आज पॅटच्या पेपरबद्दल मराठी हा जो विषय आहे की प्रत्येक मुलाला वाटतं की पॅटच्या पेपरमध्ये नेमकं काय येणार आहे आणि आपण कोणत्या विषयाचा, कोणत्या मुद्द्याचा आपण अभ्यास केला पाहिजे, हे सगळं मी तुम्हाला आता सांगणार आहे की पॅटच्या पेपरमध्ये एक्झॅक्ट काय येणार आहे. याच्या बाहेरचं तुम्हाला पेपरमध्ये काहीच येणार नाही. फक्त एवढ्यांचा अभ्यास करा, तुम्ही पूर्ण पॅटचा पेपर पूर्णपैकी पूर्ण मार्कचा लिहू शकता, तुम्हाला गॅरंटी देतो. सर्वात महत्त्वाचं, मी इथं काही पॉईंट्स लिहिले आहेत, हे पॉईंट्स तुम्ही नोट डाऊन करून घ्यायचे आहेत आणि याचा पूर्ण तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ऑलरेडी हे पॉईंट मी तुम्हाला शिकवलेले आहेत, आपल्या यूट्यूब चॅनलला सुद्धा मी हे तुम्हाला व्हिडिओ दिलेले आहेत की जेणेकरून तुम्ही अभ्यास करावा. काही व्हिडिओ अजून आपण राहिले असतील तर ते आपण परत पूर्ण करूया. फक्त एवढ्या टॉपिकचा अभ्यास करा, डायरेक्ट तुमचा पूर्ण पॅटचा पेपर मराठी हा जो विषय आहे त्या विषयाची तुमची पूर्ण तयारी होईल. सर्वप्रथम आता इथे लक्ष द्या, तुम्हाला या मुद्द्यांचा अभ्यास करायचा आहे. कोणकोणते मुद्दे आहेत तर इकडे लक्ष द्या. सर्वप्रथम तुम्हाला महत्त्वाचे काही इथं मी मुद्दे दिलेले आहेत, तुम्हाला या मुद्द्यांचा अभ्यास करायचा आहे. पहिला आहे की तुम्हाला समानार्थी शब्द, बरोबर, तुम्हाला समानार्थी शब्दांचा अभ्यास करायचा आहे, बरोबर का नाही. आता याच्यामध्ये काही हार्ड असतात, काही जनरल असतात, तुम्ही जनरलचाच अभ्यास करायचा आहे. पवन, वारा, जल, पाणी, सरिता, नदी, सूर्य, भास्कर हे जे असे शब्द आहेत या जनरल शब्दांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि व्याकरण हे विद्यार्थ्यांच्या तोंडपाठ पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. क्लिअर? आणि ते शिक्षकांच्या सुद्धा तोंडपाठ पाहिजे, बघून बघून नाही शिकवायचं. क्लिअर? चला, त्यानंतर आहे विरुद्धार्थी शब्द. विरुद्धार्थी शब्द तुम्ही जनरल विरुद्धार्थी शब्दांचा अभ्यास करायचा आहे, बरोबर का नाही. सुंदर, कुरूप, दिवस रात्र, अंधार उजेड, हे जे जनरल आहे. पॅटच्या पेपरमध्ये एवढं नाही, तुमची क्षमता तपासली जाते की बाबा या मुलाला ती गोष्ट तो पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वर्गात गेल्याच्या नंतर तो शिकला की नाही हे चेक करायचं असतं. त्यामुळे तुमचा पाया मजबूत पाहिजे, हे तुम्हाला अभ्यास करायचा आहे. विरुद्धार्थी शब्द. त्यानंतर आहे लिंग बदला. लिंग बदला, आता स्त्री पुरुष, बहीण भाऊ, आई वडील हे तुम्ही अभ्यास करता, पण याच्यात एक कठीण अभ्यास करायचा आहे तुम्हाला, जसं की मोर, लांडोर. आता बरेच मुलं इथं चूक करतात, बरोबर आहे का नाही. तर हे सगळे शब्द जे तुमच्या पुस्तकात दिलेले आहेत, मिनिमम तुम्ही पन्नास शब्द तरी वाचणं अपेक्षित आहे, पन्नास ते शंभर. ओके, चला, त्यानंतर आहे वचन बदला, बरोबर आहे का नाही. वचन बदलामध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि याच्यामध्ये काही गोष्टी तुमच्या चुकतात, जसं की शाळा, शाळाचं अनेक वचन शाळाच होतं, जिथं तुमची चूक होते ती अभ्यास करायचा आहे. सोपं तुम्हाला ऑलरेडी येतं, बरोबर. पुस्तक, पुस्तके, झाड, झाडे याचा अभ्यास करायची तुम्हाला गरज नाही, कारण हे तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये यूज करता, वापरता, त्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर आहे शब्द समूहाबद्दल एक शब्द. शब्द समूहाबद्दल एक शब्द. ज्याला लिहिता वाचता येतं असा कोण असतो? साक्षर. जो भारतामध्ये राहतो त्याला काय म्हणतात? भारतीय नागरिक. जे देशाची सेवा करतात त्याला काय म्हणतात? सैनिक. बरोबर. शब्द समूहाबद्दल एक शब्द मिनिमम पन्नास साठ तुम्हाला माहित पाहिजे. त्यानंतर आहे वाक्प्रचार, वाक्यात उपयोग, स्तुती करणे, कौतुक करणे, बरोबर का नाही, स्तंभित होणे, आश्चर्यचकित होणे. तर तुम्हाला हे जे तुमच्या पुस्तकामध्ये आहे खालच्या वर्गाची, समजा तुम्ही आता सातवीत असाल तर सहावीचं पण पूर्ण वाचायचं, सातवीचं पण पूर्ण वाचायचं, तुमचा पूर्ण पॅटचा पेपरचा अभ्यास होऊन जातो. वाक्प्रचार करायचा आणि त्याचा वाक्यात उपयोग सुद्धा करता आला पाहिजे, लक्षात ठेवा. तुम्हाला काय करायचा? अर्थ सांगायचा आणि वाक्यात उपयोग करायचा. अजयचा शाळेत प्रथम क्रमांक आल्यामुळे सर्व विद्यार्थी स्तंभित झाले आणि त्या स्तंभितच्या खाली अंडरलाईन करायची. क्लिअर? चला मी एक एक उदाहरण इथं सांगतोय जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये की बाबा हेल्प होईल, कशा पद्धतीने आपण अभ्यास केला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला आहे एक उतारा वाचायचा आणि खालच्या प्रश्नांची उत्तरं लिहायची, बरोबर. पहिल्यांदा प्रश्न वाचायची, नंतर उतारा वाचायची, जेणेकरून प्रश्न तुम्हाला कळेल की बाबा नाही हा प्रश्न आहे. मग उतारा वाचला की ते लगेच आपल्याला समजून जाईल की मला पटकन आपण उत्तर लिहू शकतो. क्लिअर? हे आहे सात टॉपिक. आता सर्वांनी तिकडे लक्ष द्या. तुम्हाला आहे विरामचिन्ह. मी युट्यूबला स्पेशल एक विरामचिन्ह नावाचा व्हिडिओ टाकलेला आहे, एकदा बघून घ्या, तुम्हाला काहीच अडचण राहणार नाही. कोणतं कुठं वापरायचं, कोणतं चिन्ह कुठं वापरायचं, कशासाठी वापरायचं, एकदा तुम्ही विरामचिन्ह पूर्ण स्टडी करा, तुम्हाला तुमच्या शिक्षकांनी शिकवलेलं असेल. आणि प्रत्येक वर्गाला पाचवी, सहावी, सातवी, आठवी वर्ग बदलताना विरामचिन्हाचा प्रश्नाचं स्वरूप बदलतं. खालच्या वर्गाला येणार की विरामचिन्हाचं नाव लिहा, आठवीला येणार योग्य विरामचिन्ह करून वाक्य लिहा. वर्ग बदलला की प्रश्न बदलतो, कारण क्षमता बदलते, बरोबर ना. त्यामुळे या गोष्टीचा तुम्ही विचार करा. त्यांची विरामचिन्हाची नावे आणि प्लस ते वाक्यामध्ये कुठं वापरतात, दुहेरी अवतरण चिन्ह कुठं वापरतात, आता प्रश्नार्थ तर तुम्हाला माहिती आहे, उद्गारार्थी कुठं वापरतात, कोणत्या शब्दाला लागतं, स्वल्पविराम, अल्पविराम, बरोबर का नाही, हे सगळं त्यांची नावे आणि ते कुठं वापरतात वाक्यामध्ये हे सुद्धा अभ्यास करायचा, पक्क लक्षात ठेवा. त्यानंतर आहे वाक्याचे प्रकार, रचनेनुसार आणि अर्थानुसार वाक्याचे प्रकार आहेत. मी युट्यूबला व्हिडिओ टाकलेला आहे, सुंदर, एक नंबर, तुम्हाला काहीच अडचण येणार नाही, बघून घ्या. त्यानंतर आहे शब्दाच्या जाती, आठ जाती आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, बरोबर का नाही? तोंडपाठ पाहिजे सगळं. आणि इंडिकेटर मी सुद्धा युट्यूबला व्हिडिओ टाकलेला आहे, एकदा बघून घ्या. त्यानंतर आहे संधीचे प्रकार, स्वर संधी, विसर्ग संधी आणि त्यानंतर आहे स्वर विसर्ग संधी आणि व्यंजन संधी. संधीचे हे तीन प्रकार आहेत. संधी करायची त्या सामासिक शब्दाची आणि त्याच्या संधीचा पुढं प्रकार लिहायचा. जसं की अंधकार, अंध दोन डॉट प्लस कार विसर्ग संधी. मनोराज्य, मनो दोन डॉट प्लस कार राज्य, मग काय होणार? विसर्ग संधी. एक एक, एक एक शब्द आहे, एक प्लस एक, कोणती संधी आहे? स्वर संधी, कारण ए आलेला आहे. सविस्तर संधीचे प्रकारचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, बघून घ्या. त्यानंतर आहे प्रयोग. तीन प्रयोग आहे तुम्हाला, कर्मणी, कर्तरी आणि भावे. ओके, याचा व्हिडिओ मी टाकतोय, अजून टाकलेला नाहीये, पण शंभर टक्के डायरेक्ट याच्यात फक्त ट्रिक्स आहेत, प्रत्येक याच्या ट्रिक्स वापरायच्या, कधीच चुकणार नाही. याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर आहे विशेषण आणि विशेष्य यांच्या जोड्या लावा, ओळखा, लिहा. प्रश्नाचं स्वरूप बदलतं, ओळखा, लिहा, बरोबर आहे का नाही? याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. शिकवायचं म्हटलं ते काही एका वाक्यात मी तुम्हाला इथं सांगू शकणार नाही. मी याच्यामध्ये काय सांगतोय तुम्हाला, याच्यामध्ये सांगतोय की तुम्ही या मुद्द्यांचा अभ्यास करा, तुम्हाला पूर्णपैकी पूर्ण मार्क मिळणार. शिकवायचं म्हटलं तर हे एका वाक्यात कोणी शिकवणार आहे? एका वाक्यात होणारच नाही. प्रत्येकाला शिकवायला मिनिमम अर्धा तास लागतो एक टॉपिकला शिकवायला. डिटेलमध्ये मुलांचं पाठ करून घ्यायचं, जागेवर अभ्यास करायची काही गरज नाही. त्यानंतर आहे पुढील शब्दापासून तीन अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. एक शब्द देतात जाहिरात असा शब्द आहे, त्याच्यापासून उलट पालट करून आपल्याला शब्द बनवायचे असतात. त्यानंतर आहे स्वमत. स्वमत म्हणजे तुमचं स्वतःचं मत तुम्हाला लिहायचं आहे. तुमचं स्वतःचं मत, तुम्हाला काय वाटतं, परिसर स्वच्छ ठेवण्याविषयी तुला काय वाटतं, भारत माझा महान आहे याच्याबद्दल तुला काय वाटतं, बरोबर आहे की नाही? तुमचं स्वतःचं मत एका प्रश्नाबद्दल मांडायचं आहे. हे होते पंधरा पॉईंट. चला पुढं, चला इकडे लक्ष द्या. तुमच्यासाठी आज मी चाळीस ते बेचाळीस पॉईंट घेऊन आलो. याचा अभ्यास करा. पॅट पेपर ओके, किती कठीण पेपर येऊ द्या, सगळं लिहिणार तुम्ही. त्यानंतर आहे अचूक शब्द, अचूक शब्द लिहायचे आहे. असे चार शब्द देणार, त्यातला योग्य शब्द उचलून लिहायचे. कळलं? डन. चला त्यानंतर आहे योग्य विराम चिन्ह वापरून वाक्य पुन्हा लिहायचंय, जे मी पाठीमागे आता सांगितलंय का प्रश्नार्थ चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, एकेरी अवतरण, दुहेरी अवतरण, स्वल्पविराम, अल्पविराम, बरोबर आहे का नाही? हे वापरून आपल्याला वाक्य काय करायचं आहे, परत लिहायचं आहे. त्यामध्ये पहिली विलांटी, दुसरी विलांटी, हे सुद्धा याचाही विचार करायचं आहे. ओके, चला त्यानंतर आहे काळ, काळाचे प्रकार, बरोबर आहे का नाही? वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. त्याच्यामध्ये सबस्टिट्यूट प्रकार आहेत. कोणकोणते आहेत? साधा, त्याच्यानंतर आहे अपूर्ण आणि त्यानंतर आहे पूर्ण, याचा सुद्धा अभ्यास करायचा. साधा वर्तमान, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ, तीन साधे झाले. त्याच्यानंतर आहे अपूर्ण, या काळाचा व्हिडिओ सुद्धा मी युट्यूबला टाकलेला आहे. अपूर्ण वर्तमान, अपूर्ण भूतकाळ, अपूर्ण भविष्यकाळ. पूर्ण, पूर्ण वर्तमान, पूर्ण भूतकाळ, पूर्ण भविष्यकाळ. क्लिअर? डिटेल मध्ये मी शिकवलेला आहे, एकदा बघून घ्या, डायरेक्ट ओके. त्यानंतर आहे म्हणी. म्हण पूर्ण तुम्हाला करायचे, जुने ते डॅश डॅश सोने, समजलं? हा. तर मग तुम्हाला ते म्हणी पूर्ण करायला येतात किंवा मग त्याचा अर्थ देतात, मग या अर्थाची म्हण कोणती आहे, बरोबर आहे का नाही? असं उलट पालट तुम्हाला ते विचारू शकतात. त्यानंतर आहे अव्ययचे प्रकार, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. हे शब्दाच्या जातीमध्ये सुद्धा येतं. जसे आपल्या शब्दाच्या आठ जाती आहेत, त्याचे खालचे जे तीन आहेत ना ते अव्यय प्रकार आहेत. क्लिअर ना? हा. त्यानंतर याचा अभ्यास करायचा आहे तुम्हाला. शब्दाचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. शब्द देणार उलटे पालटे, कसे शब्द देणार? उलटे पालटे शब्द देणार आणि त्या उलट्या पालट्या शब्दाचा तुम्हाला काय करायचं आहे, त्याला सरळ करायचं आणि त्याचं योग्य क्रम लावेल असं वाक्य बनवायचं. कळलं? चला, बावीसावा मुद्दा आहे कवितेतील शब्दाचे अर्थ लिहा. कविता देणार, त्या शब्दाचा तुम्हाला जे शब्द आहे, कारण ते शब्द प्रामाणिक असतात, थोडे संस्कृत असतात, त्यामुळे त्याचा अभ्यास करायचा आहे. ते जनरल तुम्ही जल पाणी लिहिता ते वेगळं, कवितेचे भावार्थाचे संस्कृत शब्द असतात, प्रमाण भाषेतील शब्द असतात, ते थोडे कठीण असतात, त्याचा अभ्यास करायचा. त्यानंतर आहे कवितेचा भावार्थ लिहा, म्हणजे तुम्हाला कविता काय समजली ते तुम्हाला लिहायचं आहे. कविता तुमच्या पुस्तकात येऊ शकते, बाहेरची येऊ शकते, कोणती येऊ शकते, पण तुमच्या लेवलची येणार, तुमच्या बुद्धिमत्तेची येणार. पेपर काढताना तुमच्या बुद्धिमत्तेचा विचार केला जातो, तुमच्या वयाचा विचार केला जातो, लेवलचा विचार केला जातो. पेपर कधीच कठीण नसतो, पेपर हा सोपा असतो, तुम्ही अभ्यास करत नाही ते कठीण असतं. समजलं? चला, त्यानंतर आहे कविता वाचा, पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. कविता येणार, खाली प्रश्न येणार, पटपट बघायचं, उत्तर लिहून टाकायचं पटकन. अलंकार ओळखा, बरोबर आहे का नाही? आता सहसा आठवी पर्यंत खूप उपमा, एवढं उपमा रूपक असे दोन तीनच अलंकार आहेत. वरच्या वर्गाला थोडे खूप अलंकार आहे. आठवीला तर कधी कधी विचारतही नाही. हा पॉईंट असा आहे की कधी कधी विचारत सुद्धा नाही, पण तरी मी दिले असो बाबा, एखादा आला चुकून तर काय करायचं, चेतन गुणोक्ती आला तर काय करायचं, बरोबर आहे का नाही? यमक आला तर काय करायचं, म्हणजे असं एखादा सोपा येऊ शकतो, नाही पण येऊ शकतो. क्लिअर? त्यानंतर एका शब्दात उत्तरे लिहायची. एका वाक्यात उत्तर येतं पटकन, प्रश्न वाचायचं, त्याचं उत्तर पूर्ण ओळीमध्ये नाही, फक्त एका शब्दामध्ये असतं. क्लिअर? त्यानंतर आहे पुढील उतार्याचा एक छेद तीन एक तृतीयांश सारांश लिहायचा. पूर्ण उतारा वाचायचा, तुम्हाला त्यातलं काय समजलं ते लिहायचं. म्हणजे तीन ओळी असेल तर त्यातलं एकच ओळी लिहायचं, दहा ओळी असतील तर त्यातलं तीन चार ओळी लिहून टाकायचं. पण तुमच्या मतानुसार प्रमाण भाषेत, जसंच तसं छापायचं नाही. डायरेक्ट डोक्यात. हा, चला. त्यानंतर आहे पुढील ओळीचे विचार सौंदर्य स्पष्ट करा. एक ओळ देणार कवितेची, कोणती पण ओळ देणार आणि त्याचं विचार सौंदर्य, त्याला काय म्हणायचं आहे नेमकं. पहिल्यांदा तर तुझं विचार सौंदर्य बरोबर पाहिजे. तू दुसऱ्याचे विचार छापू नको पेपर मध्ये समोरच्याचे, तुझं विचार डोक्यावर ठेव, डोकं वापर की बाबा त्या कवितेचा अर्थ काय, त्याचे समानार्थी शब्द काय होता, त्याचा अर्थ काय होतं, हे डोकं वापर, लिहून टाक. कळलं? चला, मुद्दे झाले अठ्ठावीस. क्लिअर का? चला यापुढे पुढचा मुद्दा आहे विभक्तीचे प्रत्यय लिहा आणि विभक्तीचे नाव लिहा. एकोणतीसावा या मुद्द्याचं विभक्ती प्रत्यय. टोटल विभक्ती आहेत आपल्याकडे सात आठ, बरोबर? प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि संबोधन, एवढं आपल्या विभक्ती प्रत्यय आहेत. प्रत्यय शब्दाच्या नंतर लागतो आणि उपसर्ग शब्दाच्या अगोदर लागतो. पक्क लक्षात ठेवायचं. विभक्तीचे प्रत्यय तुम्हाला अभ्यास करायचा आहे. क्लिअर? मी याचा सुद्धा युट्यूबला व्हिडिओ आहे. कळलं? प्रथमाला प्रत्यय नसतात, द्वितीयाला ने ए सी, बरोबर? आपल्या द्वितीयाला काय असतात? द्वितीया सलाते सलानाते, तृतीया ने ए सी, चतुर्थीला काय असतात? सलाते सलानाते. पण चतुर्थीचा अर्थ असतो दान व्यक्त केलेलं. हाच द्वितीय आणि चतुर्थीमध्ये फरक आहे. प्रत्यय सेम असतात, तिकडे पण सलाते सलानाते, इकडे पण सलाते सलानाते. झालं चतुर्थी झालं. पंचमी उन हुन, षष्ठी चा ची चे, पक्क लक्षात ठेवा. सप्तमी त ई आ, आणि त्यानंतर आहे संबोधनचा आहे नो. संबोधनचा कोणता आहे? नो. हे असं आपल्या डायरेक्ट तोंडपाठ पाहिजे. कळालं? षष्टीचे काय? चा ची चे, पंचमी उन हुन. समजलं? पक्क लक्षात ठेवायचं. चला, त्यानंतर मूळ शब्द लिहायचे आहे, सामान्य रूप लिहायचं आहे आणि विभक्ती प्रत्यय सुद्धा तुम्हाला लिहायचा आहे. शाळेचा मूळ शब्द कोणता आहे? शाळा. प्रत्यय कोणता आहे? चा. आणि सामान्य रूप कोणते आहे? शाळा. समजलं? याचा सुद्धा तुम्हाला शाळे म्हटलं ना आपण, सामान्य रूप कोणतं होणार? शाळे होणार. फक्त चा काढून टाकायचं, जे उरलेलं ते सामान्य रूप. कळलं का? हम्म पटवून सांगतो. इथं बघा, अं, शाळेचा, हा चा काय आहे? प्रत्यय, विभक्ती प्रत्यय. शाळा हा मूळ शब्द आहे. शाळा काय आहे? मूळ शब्द. आणि शाळे काय आहे? सामान्य रूप. शाळे काय आहे? सामान्य रूप. कळलं? एक उदाहरण सांगितलं, बाकीचे तुम्हाला असे करायचे आहे. क्लिअर ना? एकावरून आपण पूर्ण अभ्यास करू शकतो. त्यानंतर आहे सामान्य रूपे ओळखा. प्रश्नाचं स्वरूप बदलणार. सामान्य रूपे कोणती आहेत ती ओळखायची आहेत आणि खाली लिहायची आहे, जसं मी आता सांगितलं. उपसर्ग आणि प्रत्यय लावून तुम्हाला काय करायचं आहे? शब्द लिहायचे आहे, शब्द तयार करायचे आहे. जसं की यश, बरोबर आहे का नाही? यशवान. त्याच्यानंतर आहे समजा आपण म्हटलं गुण, अवगुण, गुणवान. वान नंतर लावलं आणि अव शब्दाच्या अगोदर लावलं, बरोबर आहे ना? अगोदर लावलं उपसर्ग, नंतर लावलं प्रत्यय. कळालं? हा. त्यानंतर आहे यमक जुळणाऱ्या शब्दाच्या जोड्या लावायच्या. यमक सारखे सारखे शब्द असतात ना, त्याचा उच्चार प्रोनाऊन्सिएशन सेम असतो, त्याच्या जोड्या लावून टाकायच्या. शब्द शुद्ध करून लिहा. चुकीचा शब्द असतो त्याला शुद्ध करायचं. काना, मात्रा, विलांटी, उकार, कोणतं चिन्ह बिन्ह काय म्हणतात पाहिजे, संयोग वगैरे चिन्ह, सगळ्यांचा विचार करायचा. अभ्यास करून, जो अभ्यास करतो त्याला अडचणच येत नाही. पण बेसिक मात्र स्ट्रॉंग पाहिजे भाऊ, एवढं तर मात्र फिक्स आहे. कारण बऱ्याच मुलांचं बेसिक स्ट्रॉंग कशाला, त्याला तोंड पाठ नसतं, शिक्षकांच्याही नसतं, पोरांच्याही नसतं. यायचं ते बघत बसायचं, ते लिहायच बसायचं, ते पुस्तक खोलायचं, ते व्याख्या लिहून द्यायचं, ते पोरगं पागल झालेलं असतं. त्यामुळे खऱ्या अर्थानं बेसिक पाया स्ट्रॉंग करणं अत्यंत मी मनापासून सांगतो लय गरजेचं आहे. लय म्हणजे लय गरजेचं आहे. क्लिअर? कागदपत्री गव्हर्नमेंट व्यवहार नाही चालत. गुणवत्ता काय आहे, क्वालिटी एज्युकेशन, गुणवत्तापूर्ण एज्युकेशन काय आहे लय महत्वाचं. चला, त्यानंतर आहे पुढील शब्दासारखे दोन शब्द लिहा.
हे शब्द असतात, त्याच्यासारखेच आपल्याला पुढचे दोन शब्द लिहायचे असतात. जसं की मी इथं लिहिलं स्थित प्रज्ञता, स्थित प्रज्ञताचं काय होणार? सुंदरता. काय होणार? सुंदरता. काय होणार आहे? सुंदरता. तर तुम्हाला असे शब्द काय करायचे आहेत, पुढं लिहायचे आहेत, ते देणार आणि तुम्हाला लिहायचे आहेत. क्लिअर? तर हा होता आपला पस्तीस पॉइंट. क्लिअर? आता काय तुम्हाला रायटिंग स्किल सुद्धा पेपरमध्ये येतं, पॅटच्या पेपरमध्ये. लक्ष द्या सर्वांनी, इथं मन लावून लक्ष द्या. हे शेवटचे पॉइंट आहे पॅट पेपर मराठी. क्लिअर? चला, पुढील वाक्यांचा योग्य क्रम लावा. काही वाक्य असतात त्यांचा क्रम लावायचा, कारण अगोदर काय घडलं आणि नंतर काय घडलं असे वाक्य देतात चार, आणि त्याचा आपल्याला काय लावायचा असतो, क्रम लावायचा असतो. ओके. त्यानंतर चौकटीत योग्य अक्षरे भरा. अशी चौकट देतात, बरोबर आहे का नाही? आता चौकट दिल्याच्या नंतर त्याच्यामध्ये अशी अक्षर देतात आणि मध्य अक्षर कोणतं आहे ते तुम्हाला भरायचं, जेणेकरून त्या आणि त्या शब्दा सगळ्यांचा काय लागणार, अर्थ जुळणार. कळालं? हा. त्यानंतर आहे वर्गाच्या भिंतीवरच्या दोन सूचना. वर्गाची भिंत असते, त्या वर्गाच्या भिंतीवरच्या कोणत्याही दोन सूचना लिहायच्या आहेत. जनरल वैयक्तिक सूचना लिहायच्या नाही आहेत, भक्तीपर सूचना लिहायच्या आहेत, जी तुमची भक्ती आहे, राष्ट्रभक्तीपर सूचना लिहायच्या आहेत, शाळेच्या सूचना लिहायच्या आहेत. त्यानंतर आहे संधीचा विग्रह करायचा आहे तुम्हाला. संधीचे प्रकार मी तुम्हाला शिकवलेले आहेत, स्वर संधी, व्यंजन संधी, विसर्ग संधी, बरोबर. आणि त्या संधीचा तुम्हाला काय करायचा आहे, विग्रह करायचा आहे. मी इथं एक विग्रह कसा करतात, संधीचा विग्रह करून कसं करतात ते मी तुम्हाला इथं सांगतो. जसं की एक मी उदाहरण लिहितो इथं, एक एक म्हणजे याचा विग्रह होणार एक प्लस एक, काय होणार आहे, एक प्लस एक, असा याचा विग्रह होणार ना. क्लिअर? हे विग्रह करून लिहा. आणि प्रकार तर मी मागे सांगितले आहेत मागच्या पॉईंटमध्ये, प्रकार सुद्धा तुम्हाला लिहायचे आहे. एक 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 प्लस एक, याला काय म्हणतात, संधी म्हणतात. कळलं? महादेव, महा प्लस देव, पितांबर, पिता प्लस अंबर. क्लिअर? तर हा संधीचा तुम्हाला असा विग्रह सुद्धा करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आहे संवाद लेखन. काय संवाद लेखन करायचं आहे. मी इथे उदाहरण दिलं, झाल आणि झोका.
तो एकमेकांशी ते काय बोलतात त्यांची वाक्य बनवायची आपल्याला, पाच पाच सहा सहा. छत्री आणि पाऊस, बरोबर. तुमच्या दैनंदिन जीवनात ते तुम्हाला एक्झाम्पल येतात, बाहेरचे येत नाही. दैनंदिन जीवनामध्ये जे काही येतात तेच तुम्हाला पॉइंट पेपरमध्ये येतात. क्लिअर. त्यानंतर विनंती पत्र लिहायचे आहे तुम्हाला. पत्र जर आलं तर विनंती पत्र येतं की बाबा तुमच्या शाळेमध्ये हस्ताक्षर स्पर्धा आहे, रक्तदान शिबिर आहे, बरोबर आहे का नाही, सुंदर हस्ताक्षर स्पर्धा आहे, चित्रकला स्पर्धा आहे, तर तुम्हाला सहभागी व्हायचं आहे. तर तुम्हाला तुमच्या शिक्षकांना विनंती करणारं पत्र लिहायचं आहे किंवा तुम्हाला सुट्टी पाहिजे, बरोबर आहे का नाही, की तुम्ही सात दिवस कुठंतरी कॅम्पला चालले, गावी चालले, किंवा तुमचा नंबर कुठंतरी लागला, तुम्ही शिक्षणासाठी चालले, तर मॅडम मला आठ दहा दिवसाची काय पाहिजे, सुट्टी पाहिजे. ते सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, विनंती पत्र लिहायचं आहे. त्यानंतर तुम्ही निबंध तुम्हाला लेखन लिहायचं आहे. शेवटचा पॉइंट आहे निबंध लेखन. कोणता आहे? निबंध. निबंध लेखन हे तुमच्या लेवलचंच तुम्हाला येणार. मी इथं उदाहरण दिलं, माझा आवडता प्राणी, मग तुम्हाला पक्षी पण येऊ शकतो, बरोबर आहे का नाही? प्राणी येऊ शकतं, तुमच्या आवडता पक्षी पण येऊ शकतं, असं काय नाही. माझी शाळा येऊ शकतं तुम्हाला. क्लिअर. त्यानंतर शाळेची जी सहल आहे ते तुम्हाला काय आठवलं, शाळेची सहल जात असते दरवर्षी, त्याबद्दल तुम्हाला निबंध लिहू शकतो. किंवा निसर्ग माझा मित्र, कारण आजकाल निसर्गाचं रक्षण करणं फार काळाची गरज आहे. तर तुम्हाला निसर्ग हा आपला मित्र आहे, झाडे लावा, झाडे जगवा, बरोबर आहे का नाही, पाणी जिरवा. तर याबद्दल सुद्धा तुम्हाला सूचना लिहा, दोन वाक्य लिहा, काही फलक लेखन, अशा जनरल गोष्टी तुम्हाला पॅटच्या पेपरमध्ये येऊ शकतात. हे निबंध तुम्हाला येऊ शकतात. हा आहे तुमचा पॅटच्या पेपरचा पूर्ण मी तुम्हाला सांगितलेला सारांश. याच्या बाहेर पॅटचा पेपर येणार नाही. कदाचित एक दोन पॉइंट एक्स्ट्रा माझ्याच्यानं सुटले पण असू शकतात, असं काय नाही, कारण मराठी व्याकरण, मराठी भाषा ही किती खूप मोठी आहे, बरोबर आहे का, तिचा विस्तार खूप मोठा आहे.
व्हायचं पाहिजे.
पण मी मला जे वाटलं की बाबा या पॉइंटचा अभ्यास केल्याच्या नंतर मुलगा मिनिमम, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो की ninety five percent ninety percent paper मी कव्हर केलेला आहे. फक्त एवढ्या पॉइंटचा डिटेलमध्ये अभ्यास करा आणि पॅटच्या पेपरमध्ये चांगले मार्क मिळवा. क्लिअर? Thank you, धन्यवाद.